नमस्कार. व पु काळे हे माझे अत्यंत आवडते लेखक आहेत. त्यांची मी बरीच पुस्तकं वाचलेली आहेत. प्रत्येक पुस्तकातनं आपल्याला जगण्यासाठी एक थॉट मिळतो. आज मी तुम्हाला त्यांच्या कु कोणत्या पुस्तकांविषयी सांगणार आहे माहिती आहे? त्याचं नाव आहे व पु यांची माणसं. पुस्तकाची सुरुवात वपूंनी एका सवतीच्या कहाणीपासून केलेली आहे. तर ही सवतीची कथा फार पूर्वी आफळेबुवांच्या कीर्तनात सांगितली गेलेली होती. ती कथा वाचल्यानंतर असं लक्षात येतं की आपण फार मोठ्या मोठ्या गप्पा सायकॉलॉजीच्या वापरत असतो, पण खरी सायकॉलॉजी जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला वाचायलाच हवं व पु काळे यांनी लिहिलेलं पुस्तक व पु यांची माणसं. या पुस्तकातल्या प्रत्येक कथेत की नाही एक पात्र आहे. त्या पात्राच्या घरात किंवा जीवनात खूप समस्या येतात, पण या समस्या ज्या व्यक्तीमुळे येतात त्या व्यक्तीची सायकॉलॉजी जाणून घेऊन हे पात्र कसं तिच्याशी डील करतं, ही सायकॉलॉजी खूप प्रायमरी लेवलची आहे. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती आणि प्रवृत्तीप्रमाणे बदलायला लावणारी ही व पु काळे यांची युक्ती म्हणजेच त्यांचं पुस्तक व पु यांची माणसं. व पु यांची माणसं हे पुस्तक जरूर वाचा. जे लोक तुम्हाला प्रॉब्लेम देतात त्यांच्या मनाची सायकॉलॉजी समजून घ्या आणि त्यानंतरच त्यांच्याशी डील करा. पण डील करताना स्वतःची काळजी मात्र घ्यायला विसरू नका. नमस्कार.